नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक जाधव. स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन vlog मध्ये. तर आता आम्ही जमलोय क्रिकेट खेळायला सगळी. हा बघू शकता, हा बघू शकता गॉगल.
अख्खा ब्लॉगर.
मी दाभाड्याचा चोरला, दाभाड्याने माझा चोरला. नाही नाही, मी दाभाड्याचा चोरला, यांनी माझा चोरला. आता आता बघू, अजून एक मेंबर येतोय. बॅट बॉल तर आणले आम्ही, टीम पाडतो, भेटतो तुम्हाला.
क्रिकेट खेळायचा आत.
मित्रांनो, माझ्या टीम मध्ये हा काय असं नाव हेमंत आहे आणि ही दोघे बघू शकता तुम्ही.
या हिरा बेटे.
आणि हे काका कॉमन आहे. मित्रांनो, आम्ही टॉस जिंकलोय, आमची पहिली बॅटिंग आली आहे. तुम्हाला दाखवतो आता शॉट घेऊन. तर मित्रांनो, आम्ही पहिली मॅच जिंकलो आहे, या तिघांना हरवलं आहे. 15 रन केलं, ट्रायल टाक. कॉमन आम्हाला उचकवतात, त्यांना वाटतंय ती त्यांच्या टीम मधून आहे. त्याला भेटतो आता, मी बॅटिंग करतो. बघू शकता तुम्ही, ही दुसरी मॅच पण हारलेली आहे. यांना 11 रन पण नाही झाले, यांची लायकी नाही खेळायची. 18 रन झाले, यांना 19 करायचे. ते योगेश भाऊ कॅप्टन आहे टीमचे, हा वाईस कॅप्टन आहे.
हिरा बेटे.
हे कॉमन आहे. बघू त्यांना 19 रन होतात का आता. याच्या आधीची मॅच आम्ही हरलेलो. आता त्यांची पहिली बॅटिंग होती, त्यांनी रन बनवले, तर आम्हाला चेस करायचे. आता बघू आम्ही करू शकतो का चेस. आता ही चिडी खेळल्यामुळे आम्ही क्रिकेट थांबवले. ही चिडका याने आता आम्ही खेळतोय जरा गेम खेळतो बिंदास.
रिपोर्ट नाही टाकली ना बघ आता तू फक्त माझ्या करा.
हे बघा, ही जाळणार रिपोर्ट टाकायच्या वाता करते ते.
तिकडे उचल जातो.
आता आम्ही रूमला
सांग ना.
थांब ना, येऊ दे ना माझ स्टार्टिंग.
गेम खेळतोय, ही दोघे गेम खेळतात, आम्ही दोघे गेम खेळतोय. बघू आता.
मला खेळता येत नाही पहिले सांग.
तर मित्रांनो, आम्ही आता गेम बेम खेळले आहे. आता वेदनेने गेले ते. आता मी जातो थोडा फिरायला कुठेतरी, भेटतो तुम्हाला. कोणाला घेऊन जातो आता, प्रथमेश येतात त्याला नेतो, बघू त्याचे पेपर येतो वाटतं परवापासून. तर मित्रांनो, कातोड गँग बघू शकता तुम्ही ही दोघं. तर मित्रांनो, हा बघू शकता, हा चाललाय आता घरी. तर मित्रांनो, आता हा पण चाललाय घरी, बघू शकता तुम्ही.
चला मित्रांनो, मी पण जातो आता जरा घरी, चहा वगैरे पितो आता.
आता मी पण जातो फिरायला कुठेतरी.
याला काय काम नाही पडला, उडी घ्यायला चालला आता.
मी जातो आता फिरायला, प्रथमेशच्या घरी जातो, त्याला घेतो आणि जातो कुठेतरी फिरायला. तर मित्रांनो, आम्ही आलो आता खाली जरा याच्या बंगल्यावर. याला आता गार्डनला पाणी मारायचे.
काय करता मित्रांनो, आई वडिलांचं काम करावं लागतं, त्याशिवाय जमत नाही.
हे मी कट करून टाकणार आहे रे. आता मित्रांनो, याला पाणी मारायला सोडतो. आता मी पण जातो घरी त्याला. तर मित्रांनो, आता याला इथं सोडलेलं आहे. आता आजच्या vlog एवढंच. भेटूया आपल्या लवकरच नवीन vlog. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला
भावाला भरभरून प्रेम द्या, सहकार्य करा.
आणि हा सहकार्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.